hedefi için

त्या पैलवानाला बजीरंग बलीची तलवार मान्यवर मंडळींच्या मन्ने उपस्थितीमध्ये दिली जाते है, ती तलवार ज्ञानातून काढली जाते मनदेशाच्या देशाच्या विकासासाठी सातारा जिल्ह्याच्या भविष्यासाठी त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या उपस्थितीमध्ये एकदा हात वरती सई मान्यवर मंडळींसाठी मनपूर्वक धन्यवाद त्याचबरोबर बरोबर देसा आपला सर्वांचा लाडक्या सन्मान्य जय कुमार गोरे भाऊ बोलतात एकदा हात वरती सर्व तरी आपल्या लाडक्या आता आता एक दोन मिनिटं पाच मिनिटं सगळ्यांनी थांबा गोष्ट देऊ नका थांबा साहेब आजचा दिवस माझ्या मायाकुटावच्या माता भगिनीच्यासाठी माझ्या मान घटावच्या शेतकरी बांधवांसाठी आणि ज्या बांधवांनी ज्या माता भगिनींनी माझ्या सारख्या शेतकऱ्याच्या मुलावर विश्वास टाकला साहेब माझी पार्श्वभूमी कुठल्या संस्थानिकाच्या कुटुंबातली नाही माझे वडील एक किराणा दुकानदार आणि एक छोटे शेतकरी कुठलीही पार्श्वभूमी नसताना मी, मी माझ्या मान घटावळच्या जनतेला या माता भगिणीवर एक स्वप्न दाखवलं कि मला माझ्या मान घटावच्या मातीतनं कॅनलचं पाणी वाहताना बघायचं आहे मला माझा मान घटावच्या मातीमध्ये उसाची शेती झालेली बघायची आहे मला माझ्या मान कटावच्या मातीमध्ये कारखान्याचं धुराळ पेटलेलं बघायचंय मला माझ्या मान कटावच्या मातीचा दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक पुसायचा आहे साहेब या चार वरीचा संकल्प घेऊन ही मानदेशी जनतेच्या समोर हा जयकुमार बोले गेला आणि ह्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकला आणि त्या जनतेच्या विश्वासाला पात्र होत असताना साहेब माझा एवढा आनंदी माणूस या कोणी असू शकत नाही मी माझ्या जनतेच दिलेलं आश्वासन मी जनतेला दिलेला शब्द आणि तो शब्द शब्दाच्या पूर्ततेच्या दिशेने झालं आज आपण सरेजण बघता या मातीमध्ये हे पाणी येत असत या मातीला तुमच्या आमदार जयकुमार माणसांनी बळ ताकद शक्ती दिली किंब हे राजकीय पाठव जर जे गोरेच्या पाठीशी उभं नसत तर हे पाणी माल गटाच्या मातीत आलं नसत आणि हे पाणी इथे येत असताना ते शेतकरी बांधवांच्या शेतापर्यंत कधी पोचलं असत हे माहिती नव्हतं आणि तो माणूस नाही आमच्यासाठी तो देव माणूस आहे की ज्या माणसाला ह्या मान घटाच्या मातीत पाणी येत असताना ते शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोचाव एक जाणता राजा आमच्याकडे होऊन गेला अजूनही आहे आणि राजा या लोकांनी त्याला डोक्याव घेतलं जेव्हा जेव्हा शब्द त्यांनी टाकला तो तो शब्द लोकांनी कधी फुलू दिला नाही दगड उभा केला ते दगडाच्या पाठीशी उभी राहिली लोक पण तो जाणता राजा याच माझ्या जनतेच्या सुमार उभा होऊन सांगत होता की आता पाणीच नाही तर या भागाला पाणी घ्यायचं कुठलं तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला आनंद होतो पाणीच नाही म्हणून सांगणारा अरे हा आमचा देव माणूस जे पाणीच नव्हतं टेम्बू मध्ये आमच्या गावाचा समावेश नव्हता या बत्तीस गावांचा समावेश आमच्या भागात नव्हता या सत्तावीस गावाला पाणी चुकलं नव्हतं टेंबूच्या बेचाळीस गावाला पाणी चुकलं नव्हतं या दुसऱ्या खोऱ्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कृष्णा खोऱ्याच्या माणसाने घेतला तो देव माणूस निर्णय नाही घेतला फक्त निर्णय नाही घेतला तर त्या पाण्याचं वाटप केलं ते पाण्याचं वाटप झालं आणि बेचाळीस गावांना अडीच टी पाणी उपलब्ध झालं पाणी उपलब्ध झालं नाही ते पाणी उपलब्ध होत असताना त्या योजनेमध्ये त्या गावांचा समावेश केला टेंबूचा पाचवा टप्पा त्या टप्प्यामध्ये या गावांचा समावेश केला त्या बेचाळीस के गावांना सुनावी प्रशासकीय मान्यता दिली साहेब मागच्या सभेमध्ये आपण सांगितलं होतं जयकुमार जरा बेटाळ कारण आपण जे बोलतो तो शब्द कुर्तीला गेला पाहिजे पण साहेब या माझ्या जनतेचा आशीर्वाद जो म्हणून माझ्या सोबत आहे तुमचा पाठवा जो माझ्या सोबत आहे आजपर्यंत साहेब पाण्यांना बाबतीत जो जो शब्द जो एक वाघ तोंडात गेला तो तो शब्द पूर्ण झाला आहे या लोकांनी माझ्या तोंडातून वजवून घेतला आणि साहेब ते पाठवा तुमच्याकडून गेलं सुधारित प्रशासकीय मन्याला टेम्बूच्या योजनेला बेचाळीस दवाला मिळाली आणि मला आज सांगायला आनंद होतो साहेब याच्यापेक्षा दुसरा कुठलाही आनंदाचा दिवसात डिसेंबर मध्ये पाणी इलेक्शन ऑक्टोबर मध्ये होत आणि तुम्हाला वाटतं तुमचा पट्टी असा उभा राहणार नाही तुम्ही मला प्रोटेक्शन देत होता पण आपल्या सगळ्याला सांगायला मला आनंद होतो आंधळी धरणामध्ये जोपर्यंत पाणी पोचत नाही तोपर्यंत पर्यंत येणारी कुठलीही विधानसभेच किंवा कुठलीही निवडणूक हा जयकुमार हा शब्द मी माझ्या जनतेला साहेब पाणी आलो पाण्याचा मूर्त साहेब काय सांगतो अयोध्येमध्ये मध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर त्या बाबराने उद्ध्वस्त केलं पाचशे वीस वर्षापूर्वी आणि पाचशे वीस वर्षापूर्वी ते मंदिर उद्वस्त केलं त्या प्रभू पुन्हा मंदिरामध्ये स्थापित व्हायला पाचशे वीस वर्ष लागली अनेक सेवकांनी बलिदान दिलं अनेक लोकांनी त्यासाठी स्वतःचा जीव गमावला आंदोलन केली एक कारसेवक म्हणून आपण सांगित आहे आणि जेव्हा पाचशे वीस वर्षानंतर आमच्या प्रभू श्रीरामाला मंदिर मिळत होत साहेब त्याच दिवशी त्याच वेळी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी सीताबाईंचा परस्परशान पावन झालेली आमची भूमी आहे या ठिकाणी सीताबाईंच मंदिर आहे आणि आख्यायिका अशी सांगितली जाते की सीताबाईंचा स्पर्शान एक कलश लवडला आणि तो लवडलेला कलश दोन्ही बाजूला सांडला एका बाजूला बाणगंगा नदीची निर्मिती झाली आणि दुसऱ्या बाजूला मानगंगा नदीची निर्मिती झाली तेव्हापासून ही नदी फक्त पावसातच कधीतरी व्हायची पावसातच कधीतरी व्हायची एका बाजूला प्रभू मंदिर त्यामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना सीतामाईंच्या स्पर्शानं निर्मित झालेल्या मानगंगेमध्ये बावीस जानेवारीला या बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी साहेब पाणी आलं म्हणजे पाणी आणणारा प्रभू श्रीरामावेंद्र फडणवीस साहेब होता याचा आम्हाला मनापासूनचा आनंद साहेब या मोदेने आमदार केलं असे अनेक आमदार साहेब झाले पण सगळ्यांना हा ही ताकद न मला माहिती आहे मी साडे सात वर्ष साहेब विरोधात चालतो आपलं पाच वर्षाचा सरकार होता तेव्हा पण साहेब विधानसभेमध्ये तुम्ही मला बोलत होता या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये पण संघर्ष केला पण संघर्ष करत असताना खटावमाच्या मातीला न्याय द्यायला लागला तेव्हा साहेब साहेब तो टोकाचा संघर्ष केला कधी थांबलो नाही तो संघर्ष करत असताना साहेब माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला मुलगा कोण पाठीशी माझ्या माझी जनता सोडून कोणी पाठीशी राहू या परिस्थितीमध्ये साहेब जेव्हा जेव्हा मी या निवडणुकीला उभा राहिलो जेव्हा जेव्हा एखादा संकल्प करून कामाला सुरुवात केली साहेब देवा तेव्हा माझ्यावर पोलिस स्टेशनच्या माध्यमातून जिथून जिथून जे काय करता आलं ते साहेब केलं या जयकुमार गोरेनं कुणाच्या वाऱ्या पाचव्या दिला नाही पण या जयकुमार गोरेला प्रत्येक वेळी निवडणूक असो काही असो जयकुमार गोरेवर गुन्हा पुन्हा दाखल झाला नाही असं साहेब कधी झालं नाही पण जयकुमार गोरे थांबला नाही साहेब न थांबता संघर्ष केला लांब कशाला साहेब आता सरकार गेलं त्यावेळी साहेब मला चार महिनं हा महाराष्ट्र सोडून राहायला लागलं त्यावेळी फक्त भुत्त ते फक्त आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या आमदाराच्या पाठीशी उभे होते हे मला अभिमानानं सांगायला तेव्हा साहेब हे सगळं करत असताना प्रचंड मोठा संघर्ष करत असताना सत्तावीस अठ्ठावीस केस साहेब जमाजा होतात तू दूरपर्यंत केसी केसची माझा काय संबंध दूर दूरपर्यंत संबंध कधी मी मुंबईत आहे इथं दाखवलाय अशा पद्धतीच्या संघर्षात साहेब इथंपर्यंत आलो त्याला कारण की मी सामान्य कुटुंबातला आहे पण सामान्य कुटुंबातला जयकुमार असला तरी साहेब पाटील साहेब इथं या माणसानं माझ्या पाठीशी उभी राहायची भूमिका घेतली आणि त्याच्यासोबत माझे मित्र आहेत रणजित दादा इथं आहेत आमचा राहुल दादा आहे ही दोन्ही माणसं जेव्हा जेव्हा साहेब जयकुमार गोरेवर संकट आलं तेव्हा तेव्हा अरमेश्वराचा तिथं पाठवलेली ही माणसं आहेत ऍक्सिडेंट झाला तरी दोघं सत्संग नाराज तरी लोक या सगळ्या परिस्थितीत उभी राहणारी माझी माझे सहकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत आदरणीय उदय महाराज हे आमच्या पाठीशी कायमपणे मित्रत्वाचा नात्यांत कायम पाठीशी उभे राहिले त्या आदरणीय महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत महेशजी शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत साहेब असणारे माझे सगळे सहकारी धैर्यशील नारायण मदन नारायण आहेत बाकी आमचे मनोज घे आहेत या ठिकाणी उभे असणारी सगळी माझी मोठी मोठी टीम आहे साहेब आता नावं घेऊन वेळ घालवणार आहे कारण आपल्या सगळ्यांची क्षमा मागेल की आपल्या सगळ्या शिवाय जो गोरे अपूर्ण आहे तो पूर्ण करण्याचं काम माझ्या या सगळ्या सहकार्याने केलं आहे त्या सगळ्या सहकार्यांची क्षमा मागेल की तुमचं नाव मला घेता आहे ते कारण वेळेचं खूप बंधन आहे आणि हे सगळं करत कारण माझ्या सगळ्या प्रसंगामध्ये हो तो जो प्रसंग माझ्यावर आला त्या त्या प्रसंगामध्ये माझ्या पाठीशी तातडी झाला उभे राहण्याचं काम केलं केलं असेल तर ते माझे पत्नी सोनियाने माझ्या सारख्या माणसाशी लग्न करायचं आहे मग ते धाविष्ठ केलं पण अजून टिकलंय पण साहेब काय अडचण नाही माझे बंधू पलीकडे बसले जायचं आहे माझे वडील पाठीशी आहेत त्या सगळ्यांनी माझ्या सगळ्या प्रसंगामध्ये उभं राहत असताना सगळे पाठीशी उभी राहिले आणि आज सगळ्या जनतेला नतमस्तक होईल सांगेल की आपण सगळेजण पाठीशी उभे होता म्हणून हा जयकुमार गोरे तीन वेळा विधानसभेमध्ये गेला आणि या महानगंगेला आणि या भागामध्ये पाणी घेऊन आला अन्यथा हे सगळं शक्य झालं नव्हतं म्हणून साहेब आम्ही एवढंच सांगतो आम्हाला तुमच्या रूपाने देव माणूस भेटलाय नाव पण देवेंद्र साहेब आहे पण तुमच्या साहेब आम्हाला देव माणूस भेटलाय सगळं करत असताना साहेब आज मी खूप मोठं वेगळं भाषण नाही करणार ना आहे कारण माझं पाणी सोडून माझं काही कामच नाही साहेब मंत्री करा करू नका बाकी काय द्या देऊ नका पण आता पाण्याची लढाई अंतिम टप्प्यामध्ये साहेब आलेली आहे सांगायला आनंद होतो उरमोलीचं पाणी साहेब माझ्या वाहनात वाहतय आता चार चार सखर कारखाने उभे राहिले भागामध्ये लागला आहे पण नदीची उत्तर बाजू आहे त्या उत्तर मध्ये अजून पाणी गेलं नाही त्याही भागामध्ये पाणी देण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे साडे चार महिन्यापूर्वी आदरणीय साहेब आपल्या मतदारसंघामध्ये आले होते साहेब आज नदी आज धरणाच्या दक्षिणेला आहे तेव्हा आपण उत्तरेला होतो या ठिकाणी बनतीस गावांच्या पाईपलाईनचा आपण भूमिपूजन केलं आणि सांगतो साहेब या पाईपलाईन मधलं पाणी आमच्या हिंगणीला गेल्याशिवाय जयकुमार हा संकल्प मी केलेला आहे आणि साहेब सांगतो ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला यायचं ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा आहे त्या बनतीस गावामध्ये माझ्या माळसिवास तालुक्यातला शेवटच्या टोकाचं गाव आहे हिंगणी त्या गावात जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत निवडणूक लढवणार पण ह्या संकल्पाला तुमची साथ आहे आणि परमेश्वराचा आशीर्वाद आहे साहेब हा संकल्प पूर्ण होणार त्याला कारण आहे बसलेले दीपक कपूर साहेब आहेत त्यांच्यासोबत आमचे कपोले साहेब आहेत त्यांच्या सोबत बाजूला धुमाळ साहेब आहेत त्यांच्या बाजूला कुणाले साहेब आहेत त्यांच्या बाजूला आमचा निकम गेला निकम आणि त्यांच्या सोबत सगळे साथीदार आहेत या लोकांना जेवढे धन्यवाद घ्यावे एवढे धन्यवाद कमी आहेत आणि या लोकांनी जे जे सांगितलं जे जी, जी भूमिका मांडली त्या त्या भूमिकेला पाठबळ देण्याचं काम यांनी केलंय आणि आज त्यांनीच मला शब्द दिला आहे शब्द घ्या की ऑगस्ट महिन्यामध्ये हे पाणी सोडण्यासाठी तुम्ही आलं पाहिजे आज शब्द घेण्याचा त्यांनी मला सांगितलंय बपू साहेब तुम्ही असंच जबाबदारी सांगतो आपण सवा टी एमसीच पाणी जे कटापूर मध्ये राहिलेल्या सत्तावीस गावांना उपलब्ध करून दिले आता ते सवा टी पाणी ज्या सत्तावीस गावांना द्यायचंय त्या गावांच्या सर्वेचं टेंडर झालंय शहाण्णव लाख रुपयेच सर्वेचं टेंडर झालंय साहेब सर्वे तीन महिन्यामध्ये कम्प्लीट होईल माझी विनंती एवढीच आहे की या निवडणुकीच्या अगोदर जर आपल्याला त्याला प्रशासकीय प्रशासकीय मान्यता देता आली तर साहेब याच्यापेक्षा दुसरं आमच्यासाठी काही महत्वाचं नसेल आपण त्या सत्तावीस गावाला मान्यता ऑक्टोबर तर साहेब ऑक्टोबरच्या माती आणखी आपल्या पती व्यक्त करेल साहेब त्यामुळे तो एक विषय त्याच्या साहेब याच ऑगस्ट महिन्यामध्ये आपण जे टेंडर बेचाळीस गावाचं काढले आज त्याच्या वर्क वगैरे बाकी सगळ्या प्रक्रिया कम्प्लीट होतील या ऑगस्ट महिन्यामध्ये त्या बेचाळीस गावाच्या पाण्याचं भूमिपूजन करायचा संकल्प आपण करतोय गावाला पाणी देण्यासाठी साहेब भूमिपूजन करण्यासाठी आपणच यावं अच्छा राना आपणच यावं अशा पद्धतीची विनंती साहेब मी आपल्याला करतोय मला माहिती आहे साहेब आता महाराष्ट्र तुमच्याकडे पण साहेब आज पण पन्नास वर्षात या लोकांनी खूप वाट बघितली या लोकांनी पाण्याची वाट सारखी बघितली त्या लोकांना पाणी द्यायची वेळ आली तेव्हा साहेब योग्य हाताचा योग्य माणसावरूनच पाणी सोडण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस पेक्षा दुसरा कुठलाही माणूस योग्य नाही हे आपल्याला लोकांमध्ये सगळ्या ठिकाणी सांगेल त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे असा हे सगळं होत असताना एक शेवटचा विषय पाण्याचा असतो जो अं स वीस गावांचा एक विषय आहे आपल्याला माहिती आहे गोपोले साहेब गोळे साहेब अहून तसं प्रेम आपल्याला असतीच आहे परंतु या अं सीस गावाचा जो विषय आहे या वीस गावाला पण आपण पाण्याचं आरक्षण दिलेलं आहे आपणच साहेब दिलंय अनेक लोक सांगतो मी जबाबदारी बोलतोय आणि साहेबांना पण रात्री मेसेज केला साडे अकरा पावणे बारा वाजता वाटप झालं आणि पाणी आरक्षित झालं तेव्हा साडे अकरा बारा वाजता मी साहेबांना मेसेज केला आणि साहेबांनी मला उत्तर दिलं होतं जय गावांना सव्वा पाण्याच्या आरक्षणावर मुख्यमंत्र्यांची सेव झालेली आहे मी प्रस्ताव पाठवला तो मंजूर झालेला आहे एकदा जोरदार साहेबांसाठी पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे परंतु त्या वीज गावाला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळण्याची आवश्यकता आहे साहेब त्यामुळे अनेक नेते बघितले पण पाण्याचा प्रश्न सुटला नाही माझी विनंती आपल्याला आहे की त्या या दोन योजना आमच्या आहेत या दोन योजनेला पाणी उपलब्ध करून देऊ दिलंय आता त्या योजनेला प्रशासकीय मान्यता देऊन त्या योजना प्रत्यक्षात आम्हाला आल्या पाहिजे साहेब काय सांग तुम्हाला आमच्या इथलं सगळं घरी आहे हे चांगल्या राजाच्या तालमीत तयार झालेल्या आहेत साहेब माणूस माणसात ठेवायचा नाही भांडण समाजा समाजामध्ये भांडण गावागावामध्ये भांडण तर तिघडे कदाबद्दल पाणी आणता आलं ते मानदंडेमध्ये सोडलं लोकांना आंदोलनं करायला लागली सांगितलं ते मान मध्ये गेलो खटावर अन्नय केला हिरा नदी कुठं सोडलंय साहेब गेला पाच दिवसाभर बसून त्या हेरा नदीमध्ये पाणी वाहतय एक शब्द भादळाच्या तोंडात ना आला रे फक्त माणसा माणसामध्ये द्वेष पसरवायचं काम आज केलं साहेब आपल्या सगळ्यांना माहिती आहे आम्ही एवढा एवढं केल्यानंतर आम्हाला काय दिलं याचा हिशोब केला ना एवढा मोठा शून्य एवढा मोठा शून्य तर शरद पवार साहेबांनी आमच्या मान गटावच्या मातीसाठी त्या जिल्ह्यासाठी केलेलं एक मोठं काम सांगावं एकच काम साहेब एकच काम एक सांगावं एक की जे काम आम्ही केलंय साहेब हे काही काम सांगू शकत नाही परंतु आपण साहेब जे काम केलंय राजा म्हणून येणाऱ्या पेक्षा आमचा देव माणूस मोठा आहे हे आपल्याला या निमित्त सांगायला लागेल महाराष्ट्राला न्याय देणार मला पाणी दिलं नाही ज्याचा हक्क होता लोकांना ते पाणी मिळालं नाही ते पाणी देणारा दुसरा दुसरा कोणी नसून ते देवेंद्र फडणवीसच होते त्याच्यापेक्षा दुसरं कोण नव्हतं त्यामुळे मला आपल्याला साहेब धन्यवाद द्यायचं काही बाल मान्य तुम्ही विदर्भामध्ये काम करता सर पश्चिम महाराष्ट्राचा प्रचंड विकास झाला म्हणून आपण सांगता पण पश्चिम महाराष्ट्रात एक असा भाग आहे की जो दुष्काळी भाग त्याच्या त्याला कधीच पाणी मिळालं नाही रह तो प्रचंड अडचणीतला प्रचंड दुष्काळी भाग साहेब तसाच दुष्काळी राहिला आणि त्याचे तालन हार म्हणून आपण या ठिकाणी आलात तुम्ही मुख्यमंत्री असताना काम केलं तुम्ही उपमुख्यमंत्री असताना काम केलं आता जलसंपदा खात्याचे मंत्री असताना काम केलं आणि हे काम आपण केलं म्हणूनच हे सगळं शक्य होतंय हे या निमित्तानं सांगेल तोंड घेतलं कौतुक तो किंवा तुम्हाला काहीतरी सांगायचं म्हणून कौतुक या ठिकाणी करत नाही पण जे वास्तव आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर मांडण्याचा माझा प्रयत्न या निमित्तानं काही होता त्यामुळे मला केलं ज्या ज्या भूमिका आपल्या सगळ्यांच्या समोर मांडल्या त्या सगळ्या भूमिका आपण पुन्हा घेऊन आजपर्यंतचा इतिहास पक्ष प्रवेशाची कुठलीही चर्चा न करता मला पक्षात आल्यावर काय मिळेल हा शब्द कधी न विचारता साहेबांनी सांगितला लोकसभेचा तिकीट देऊन आपण एवढे मोठे उपकार केले त्या उपकाराची मदत करून हा जयकुमार गोरे कशानं करू शकत नाही आमदारकीचा राजीनामा द्यायचा आहे चंद्रकांत दादानी मला कल्पना दिली तर आपला फोन आला साहेब एकाही क्षणाचा न लावता या जयकुमार गोरे न जाऊन आमदारकीचा राजीनामा दिला आणि आपण अमित भाईच्या सोबत आपण सोलापूरमध्ये प्रवेश केला कुठली हट नव्हती शर्त नव्हती काही नाही माझी शर्त साहेब आहे माझ्या मान घटावच्या आपल्याला माझ्या पाठीशी उभं राहायला लागेल एवढंच माझी आहे एवढेच माझी शर्त आहे त्याच्यापेक्षा दुसरी कुठली आठ नाही त्यामुळे या हट्टीमध्ये मात्र मी तुम्हाला नक्की मागवून घेतलंय साहेब हे आणि निमित्तानं मी आपल्याला सांगेन बाकी सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आता खूप बोलायचा विषय नाही साहेबांनी मला सांगितलं जायचं मंत्रिमंडळाची बैठक आहे इतिहास आणि इथं मोदी साहेब का आले नाही त्याच्या संदर्भात काय आला आणि सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या की का नाही ना? आले ना ना, का नाही आले का नाही आले माहिती नाही पण साहेबांनी सांगितलं साहेब येणार होता तुमचा कार्यक्रम कॅच झाला त्याच्यावर चर्चा चालू झाली आता देवेंद्र फडणवीसांनी पण जयकुमार बघायची साथ सोडली <laughs> जे काय सांगता येईल जे काय करता येईल ते करायचा प्रयत्न केला पण या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे काय राहायची मान कटावची जनता हा पश्चिम महाराष्ट्र आपल्या सोबत राहील आपल्या मनामध्ये किंबवला बऱ्याच लोकांच्या मनामध्ये आहे की पश्चिम महाराष्ट्र कुणाचा तरी बाले केला आहे साहेब मी सांगतो आपल्याला एक सामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून सांगतो पश्चिम महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेबांचा भाजी किल्ला झाल्याशिवाय भारतीय जनता पक्षाचा माझे किल्ला झाल्याशिवाय राहणार आहे निवडणूक निवडणुकीच्या साक्षीला असेल सातारा असो मला असो या दोन्ही लोकसभा मतदारसंघावर साहेब आमचा हक्क आहे भारतीय जनता आमचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा मी कार्यकर्ता म्हणून बोलतोय साहेब माझी विनंती आज म्हणू आहे माझ्याचं तर तिकीट द्यायलाच लागेल पण माझ्याचं तिकीट भाजपला देत असताना साहेब तिकीट कुणाला द्यावं मी सांगितलं नाही साहेब पण माझी इच्छा तुम्हाला माहिती आहे तो विषय वगैरे पण साहेब साताराचा मतदारसंघ सुद्धा आपण राष्ट्रवादीचा टीका करणार नाही साहेब आधी पण माझी विनंती आपल्याला या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये राजकीय उभा करण्यासाठी विराशाही अभ्यात अनेक लोकांनी संघर्ष केला आहे जो भारतीय जनता पक्षाचे मूळ आहे त्यांनी भारतीय जनता पक्ष संघर्षाच्या कार्यक्रमामध्ये वाढवला साहेब सगळ्यात मोठा पक्ष केला आहे आणि या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे आता तेव्हा आमच्या सन्मानाची वेळ आली आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या सन्मानाची वेळ आली आणि या परिस्थितीमध्ये जेव्हा पक्ष लोक म्हणून लुक। वीस वर्ष पंचवीस वर्ष चा संघर्ष केला तो पक्ष पुन्हा आता पुन्हा आघाडी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतेच करते पण पाण्याच्या निमित्तानं करते बावीस किलोमीटरचा दाखवलं आणि परवा दिवशी मी सांगितलं साहेब परनवीर साहेब ज्या दिवशी इथं येत आहेत त्या दिवशी टेंबूचं टेंडर साहेब निघालं पाहिजे कपूर साहेबांच्याकडे मी आठ दोन दिवसाला तीन दिवसाला जाऊन बसलो कपूर साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की त्या माणसानं सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि साहेब आज पेंड झालंय एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्यांचं सा मनापासून स्वागत करत असताना आपल्या सगळ्यांना धन्यवाद येतो थांबतो